नमस्कार पुणेकर, माझ्या सर्व पुणेकर नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की या मुसळधार पावसामध्ये आपल्या घराचं, आपल्या लेकराबाळांचं संरक्षण करा. खडकवासला धरणातनं पाण्याचा विसर्ग या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी प्रशासनाने दिलेला आहे. तर माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या लेकराबाळांचं, आपलं स्वतःचं रक्षण करावं आणि सुरक्षित स्थळी आपण स्थानबद्ध व्हावं, अशी मी आपल्याला आवाहन करतो. आणि या ठिकाणी राज्यकर्ते आणि जे प्रशासन आहे यांना मी एकच सांगू इच्छितो की रस्त्यावर जे पाणी साचतं आहे ना, त्या पाण्याबरोबर काय होते माहिती आहे का? सांडपाणीचं पाणी, जे सांडपाणी एवढं गलिच्छ दुर्गंधी ते सगळं पावसाच्या पाण्यामध्ये मिसळत असल्यामुळं रोगराई या ठिकाणी वाढू शकते. ती पालिका प्रशासनाला आणि जे महाराष्ट्र राज्य सरकार आहे त्यांना मी नम्र आवाहन करतो की याकडं लक्ष द्या. रोगराईपासून पुणेकरांचं आरोग्य सुरक्षित राहील याकडे लक्ष द्यावं, हीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.